महाराज यांच्या पुस्तकाचे विमोचन समारंभ या ठिकाणी होत आहे. तरी सगळ्यांनी टाळ्या वाजवून. यानंतर आपण दुसरं पुस्तक जे आहे त्या पुस्तकाचं नाव आहे वीरांगना ताई विष्णू भक्त मा कर्मादेवी तेली. या पुस्तकाचं विमोचनासाठी मी आमंत्रित करत आहो सुरेशजी भुरे, सामाजिक कार्यकर्ते, दिल्ली. सुरेशजी भुरे, सामाजिक कार्यकर्ते, दिल्ली. वीरांगना ताई तेली या पुस्तकाचं या ठिकाणी व विष्णुभक्त मा कर्मादेवी या पुस्तकाचं या ठिकाणी विमोचन करण्यात येत आहे. तर या ठिकाणी सगळ्यांनी टाळ्या वाजवून. यानंतर.
संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची जयंती आज संपूर्ण महाराष्ट्रभर साजरी करण्यात येत आहे. ती चारशेवी जयंती आहे. डॉक्टर मेघना शाह, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे थोर शास्त्रज्ञ, दुसऱ्या बाजीराव पेशव्याचा सेनापती बापू गोखले याचा पराभव करणारी वीरांगना ताई तेली, आपल्या भक्तीने भगवान जगन्नाथाला मंदिराच्या बाहेर स्वतःच्या भेटीला बोलावणारी मा कर्माबाई, गुरु गोरखनाथ, संत परंपरेतील जोगा परमानंद यांच्या नावावर जिल्हा बनलेला आहे अशा त्या महाराजी, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री षण्मुखानंदन शेट्टी या तेली समाजातील महान विभूतींना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विदर्भ तेली समाज महासंघाचे कार्याध्यक्ष संजयजी शेंडे, प्रमुख पाहुणे म्हणून आज लाभलेले पांडुरंगजी आंबटकर. आपल्याकडे जे पांडुरंगजी आंबटकर आहेत त्यांच्या जवळपास सत्तावीस कॉलेजेस आहेत चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. शैक्षणिक संस्था त्यांनी निर्माण केलेली आहे. Polytechnic, I T I, engineering, B M S college पण त्यांचं आहे. असे सत्तावीस संस्था त्यांनी निर्माण केल्याने आपल्या परिचयासाठी म्हणून त्यांना इथं कार्यक्रमाला आमंत्रित केलेलं आहे. सुभाषजी घाटे, सतीशजी चापले, त्याचबरोबर संतोषजी करंजेकर आहेत, त्यांचे सुद्धा दहा पंधरा शिक्षण संस्था म्हणजे कॉलेजेस आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पॉलिटेक्निक आहे, सिनियर कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज आहे.
मधुकरजी वाघमारे यांच्या अर्धांगिनी सौ मायाताई वाघमारे आणि एक पुन्हा व्यक्ती आपल्यामध्ये उपस्थित आहे. दिल्लीमध्ये घटना घडली होती, उपकार सिनेमागृह ला आग लागली होती, त्यात अनेक लोक जळून भस्मसात झाले होते. त्या अपघातातून वाचलेले सुरेशजी भुरे हे आपल्यासमोर उपस्थित आहे. त्यांचा परिचय यासाठी मी करून देत आहे, जेव्हा तो अपघात झाला तेव्हा ते शून्यात उतरले होते. त्यांचे उत्पन्न तेव्हा शून्य होतं त्या अपघातामुळे, एवढे ते कंगाल बनून गेले होते. पण त्यांनी स्वतःच्या जिद्दीनं, मेहनत, परिश्रमानं आज स्वतःला त्यांनी इस्टॅब्लिश केलेलं आहे. जे पर्यटन स्थळ आहेत हरिद्वार, केदारनाथ, इथं त्यांचे कॉटेजेस आहेत, दिल्लीला बिझनेस आहे आणि इथं जे रिनोव्हेशनचं काम सुरू आहे ते त्यांच्याच मार्गदर्शनात सुरू आहे. दिल्ली सोडून आपलं काम सोडून ते इथं एक महिन्यापासून थांबलेले आहे. म्हणजे माणसानं जर विचार केला तर शून्यातून कशी प्रगती करू शकते उदाहरण ते आहे आपल्याकडे. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले सगळे समाज बांधव, विदर्भ तेली समाज महासंघाने अनेक उपक्रम कार्यक्रम घेतलेले आहेत आणि ती एक चळवळ म्हणून काम करत आहे. आज तुकाराम महाराज जे जिवंत दिसतात आपल्याला त्या अभंग गाथेमुळे, आणि ती अभंग गाथा वाचण्याचं काम जर कोणी केलं असेल ते संताजी जगनाडे महाराजांनी केलेलं आहे. हे फार मोठं महत्वाचं काम त्यांनी केलेलं आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली. मुघलांचं त्यांच्या घरावर गावावर आक्रमण झालं होतं तरी त्याचा विचार न करता, जीवाची पर्वा न करता त्यांच्या घरी असलेल्या अभंगाच्या गाथा ज्या होत्या त्या त्या मुघली आक्रमणापासून त्यांनी जीवावर <clears throat> प्राण बेतले असतानाही वाचवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज तुकाराम महाराज जिवंत आहेत. जर त्यांनी त्या गाथा त्यावेळेस वाचवल्या नसत्या मुघली आक्रमणापासून तर तुकाराम महाराज आज आपल्याला जिवंत दिसले नसते आणि संताजी महाराजही राहिले नसते. संताजी महाराजांनी जे काम केलं ते त्यांच्या स्वतः स्वार्थ आहे म्हणून नाही केलं, परमार्थाच्या भूमिकेतून त्याने काम केलेलं आहे. <coughs> आणि त्याची जी माहिती आहे आज आपल्याला ती त्या ग्रंथाच्या माध्यमातून, अभंग गाथेच्या माध्यमातून दिसत आहे. त्यांनी प्रपंचही केला आहे आणि तुकाराम महाराज सोबत त्यांचे सहकारी म्हणून कामही केलं आहे. तुकाराम महाराज जे अभंग म्हणायचे ते लिहिण्याचं काम आपल्या संताजी महाराजांनी केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ताक्षरातील वया सुद्धा मिळालेल्या आहेत आणि त्या वयामधूनच अभंग गाथा हे नंतरच्या लेखकांनी, प्रकाशकांनी प्रकाशित केलं आहे. महाराष्ट्र शासन सुद्धा प्रकाशित केलेलं आहे. तर ते काम जे आहे त्यांनी आध्यात्मिक भावनेतून केलेलं आहे आणि फार त्यांचे जवळचे संबंध होते. तुकाराम महाराजांनी कधीही कोणाला शिष्य मानलेले नाही. त्यांच्यासोबत जे चौदा टाळकरी होते त्या चौदा टाळकऱ्यांनी त्यांनी आपला सहकारीच मानलेला आहे.
आणि त्यांनी कधी शिष्यत्व स्वीकारलं नाही. तुकाराम महाराजांनी असा कोणता गुन्हा केला होता का त्यांच्या गाथा बुडवण्याची पाळी त्यांच्यावर आलेली आहे? मुद्दा हा होता की तत्कालीन वाईट रीती रिवाज, रूढी परंपरा, कर्मकांडावर त्यांनी अभंगातून ताशेरे ओढण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यावेळेच्या भटजी बुवाजीचा धंदा बुडीत निघालेला होता. आणि त्यामुळे यांना असं वाटलं की हा जर आपला शूद्र व्यक्ती आहे तुकाराम महाराज, हा जर असंच करायला आपल्या धंद्याचं कसं होईल? आणि म्हणून मग रामेश्वर भटानं त्यांना त्यांच्या ज्या गाथा आहेत त्या इंद्रायणी नदीत बुडवायला लावलेल्या होत्या. इंद्रायणी नदीत बुडवल्यानंतर तेरा दिवस जवळपास त्यांनी उपोषण सुरू केलं. तुकाराम महाराजांनी अन्न पाणी सगळं वर्ज्य केलेलं होतं, त्यांची परिस्थिती ढासळत होती. तेव्हा मग संताजी महाराजांनी ज्या लोकांच्या तोंडी अभंग होते माहिती जमा करण्याचं काम केलं आणि मग त्या तुकारामांना सांगितलं की तुमच्या गाथा इंद्रायणीने परत केलेल्या आहेत आणि तुकाराम महाराजांच्या जीव वाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच अभंग गाथा आज लोकांसमोर उपलब्ध आहेत. म्हणण्याचा अर्थ असा, स्वतःचा कोणताही स्वार्थ विचार न करता परमार्थाच्या भूमिकेतून संताजी महाराज हे जगत राहिलेले आहेत. ते एक आदर्श आहेत आणि म्हणून आध्यात्मिक क्षेत्रात त्यांचे जे कार्य आहे खूप महत्वाचे आणि खूप मोठे आहे. त्यांच्यासोबतच दुसरा एक त्या पुस्तकाचा जो भाग आहे आपला, दानवीर राजा भामाशाह. भामाशाहाचा जर विचार करायला गेला तर एक स्वामीनिष्ठ देशप्रेमी असं त्यांचं वर्णन करावं लागेल. कारण ज्या राणा प्रतापने अकबराच्या विरुद्ध लढाई करण्याचं काम केलं त्या राणा प्रतापला आपल्या राजधानी सोडून दऱ्याखोऱ्या डोंगरात राहावं लागलं आणि त्याही अवस्थेमध्ये भामाशाहने त्यांची साथ सोडलेली नाहीये. अकबराकडून अनेक प्रलोभने देण्यात आली, मान सन्मान देऊ वगैरे सांगण्यात आलं, पण भामाशाहने स्पष्टपणे सांगितलं की मी ज्यांच्या सोबत आहे, ज्या अवस्थेत आहे त्यांच्यासोबत राहणार, मी तुमच्याकडे कधीही येणार नाही. एवढा प्रामाणिकपणा त्यांच्यामध्ये त्यावेळेस होता. आणि एवढंच नाही तर अर्थव्यवस्था सांभाळण्याचं काम जे आहे ते राजा भामाशाहनं केलेलं आहे. ज्या वेळेस राजधानी सोडून राणा प्रतापला इकडे तिकडे भटकावं लागत होतं तेव्हा जो खजिना होता, खजिना सांभाळण्याची जबाबदारी हे भामाशाहकडे देण्यात आलेली होती आणि भामाशाहनं ती विविध ठिकाणी संपत्ती पुरून ठेवलेली होती. जेव्हा संकट येईल त्यावेळेस त्या संपत्तीचा उपयोग करायचा. जेव्हा भामाशाह मरण पावले तेव्हा त्यांनी एक वही आपल्या पत्नीला दिली आणि सांगितलं की जेव्हा या राज्याला संकट येतील, आर्थिक टंचाई निर्माण होईल, तेव्हा ही वही राजाला द्यायची आणि त्या वहीमध्ये सगळ्या ठिकाणी कुठं कुठं संपत्ती ठेवलेली आहे ही माहिती दिलेली होती. एवढा प्रामाणिकपणा भामाशाहमध्ये होता. आज पैशासाठी वाटेल ते करणारे लोक असतात, पण ज्यांच्याकडे खजिना पैसा असताना त्यांनी त्या राज्याचा एक रुपयाही खर्च केला नाही. तो जोपासल्याचं सांभाळण्याचं काम राजा भामाशाहनं केलेलं आहे. तर त्यांचं जे उदाहरण आहे ते यासाठी महत्वाचं आहे की ते देशप्रेमी होते.
देशभक्त होते आणि स्वामीनिष्ठ होते. कधीही त्यांनी राणा प्रताप किंवा त्याच्या मुलाची किंवा नातवाचं विरोधात कधीही काम केलेलं नाहीये. तर ही देशभक्ती सुद्धा त्यांच्यासाठी खूप महत्वाची आहे. त्यानंतर दुसरं जे पुस्तक आहे वीरांगना ताई तेली. ताई तेली ही सर्वसामान्य कुटुंबातील आलेली होती, परंतु योगायोगानं नंतरच्या काळामध्ये तिला वीरांगना बनावं लागलं, हातात तलवार घेऊन युद्ध करावं लागलं. आणि तेही कोणासोबत, तर ज्या पुण्यानं अख्ख्या देशावर राज्य केलं, ज्या पेशव्यांनी अख्ख्या देशावर राज्य केलं, त्याच पेशव्यांचा वारसदार असणारा दुसरा बाजीराव पेशवा, याचा सेनापती बापू गोखले याच्या विरुद्ध तिला ते संघर्ष करावा लागला. कारण ज्या पटवर्धन सोबत तिचे संबंध होते त्या पटवर्धनाला अरेस्ट करण्याचं काम, अटक करण्याचं काम जे आहे त्या बापू गोखल्यानं केलं होतं. आणि म्हणून मग त्याची जहागीर वाचायला पाहिजे बा म्हणून त्या ताई तेलीनं संघर्ष केला. आठ महिने त्या बापू गोखलेला तिनं झुंजवण्याचं काम केलेलं आहे. वासोटा किल्ला तिनं आपल्या ताब्यात घेतला आणि ती एखाद्या सरदारासारखी युद्ध नेतृत्व करू लागली. आणि म्हणून एक सर्वसामान्य कुटुंबातील असणारी स्त्री जी दररोजची रोजीरोटी करून आपलं उदरनिर्वाह करायची, जर कर्तबगारी माणसात असेल तर ते कुठेही दिसून येऊ शकते. त्याचं उदाहरण म्हणजे ताई तेली नाही, ती सुद्धा तेली समाजाची स्त्री होती आणि बापू गोखलेसारख्या सेनापतीला सुद्धा तिने आठ महिने पराभव जो आहे त्याला स्वीकारायला लावलाय. आणि म्हणून ते एक म्हणही त्यावेळेस झाली होती, ताई तेली मारी सोटा आणि बापू गोखले आपला सांभाळ कसोटा. हे सुद्धा त्या मध्ययुगीन काळामध्ये घडलेली घटना आहे. आणि त्यानंतर सोबतच आहे वीरांगना म्हणून ताई तेली जरी असली तर दुसऱ्या बाजूला मा कर्माबाई आहे. हे आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारी माई आहे आणि तिच्या भक्तीमुळे, भक्ती तेवढा पावर होती, शक्ती होती की जगन्नाथाच्या मंदिरातील जगन्नाथ भगवान सुद्धा तिच्या भेटीला समुद्र किनारी आलेले होते. आणि हे तिच्या भक्तीचं जे होतं पुण्य होतं, जो प्रताप होतं. तर सुरुवातीला तिची आई मरण पावली, वडील होते, तिचं लग्न झालं कर्माबाईचं. आणि लग्न झाल्यानंतर ती प्रामाणिकपणे आपली पतिसेवा करू लागली. परंतु ज्या राज्यात ती राहत होती त्या राज्यातील राजाच्या हत्तीला खुजली झाली आणि तेली समाज त्यावेळेस संपन्न होता, तेलाचा धंदा व्यवस्थित चालत होता. तर काही लोकांच्या डोळ्यात खूपच होतं, यांना कसं आपण खच्चीकरण करायचं. आणि म्हणून त्या काही सल्लागार असतात, राजाच्या काही सल्लागारांनी त्या राजाला सल्ला दिला, जर तुमच्या त्या हत्तीची खुजली जर बंद करायची असेल तर तुम्हाला इथं या हत्तीला तेलाच्या हौदामध्ये डुबवा लागेल, म्हणजे हत्तीची खुजली दूर होईल. राजाला प्रश्न पडला का आता कसं करायचं.
मग त्यांच्या सल्ला सल्ला दिला की तेली समाज आहे, त्या तेली समाजाला तुम्ही सांगा की तेल काढायचं आणि ते हौदात नेऊन टाकायचं. राजानं आदेश दिला आणि सगळ्या तेली समाजाला त्रास देण्याचं काम त्या निमित्तानं राजानं केलं. खायला अन्न नाही अशा अवस्थेत तेली समाजाच्या लोकांची पिडवणूक करण्याचं काम त्यावेळेस त्या राजानं तिथं केलं. ही गोष्ट कर्माबाईला माहीत झाली. कर्माबाईंना भगवान जगन्नाथची आराधना केली. जगन्नाथांना कर्माबाईला सांगितलं, ठीक आहे, तू एक लोटा फक्त जो तेल आहे घेऊन त्या हौदामध्ये टाकून दे. कर्माबाई जेव्हा घरी आली, सगळे मडके तेलाचे खाली होते, परंतु कुठंतरी खाली थोडासा तेल साचलेला असतो, तर सगळ्या मडक्यातून तेल जमा केला, एक लोटा भरला आणि हौदात नेऊन टाकला. चमत्कार असा झाला की हौदातून तेल ओव्हरफ्लो व्हायला लागला. लोक त्या कर्माबाईची जय जयकार करायला लागले. राजाला आपली चूक लक्षात आली. राजा माफी मागायला कर्माबाई वगैरे गेला, पण कर्माबाईने त्याला माफी नाही दिली. कर्माबाईने सांगितलं आपल्या समाज बांधवांना की तुम्ही या राज्यात राहायचं काम नाही, तुम्ही वेगळ्या ठिकाणी स्थलांतर करा. आणि कर्माबाईने तेली समाज जेव्हा त्या नरवर राज्यातून गेले तेव्हा ते राज्य बर्बाद झाले, नष्ट झाले. राजाही तिथं आपलं राज्यव्यवस्था टिकवू शकला नाही. तर एवढी ताकद त्या कर्माबाईच्या भक्तीमध्ये होती. आणि नंतर जेव्हा कर्माबाई जगन्नाथपुरीला भगवानाला भेटायला गेली, तिचे जे वस्त्र होते खराब झालेले होते, फाटलेले होते, आणि तिथले जे पहारेकरी होते, पुजारी होते, त्यांना वाटलं कोणतरी भिकारी नाही बा. मंदिराच्या बाहेर तिला हाकलण्याचं काम केलं. ती समुद्र तटावर गेली आणि प्रभूला म्हणू लागली की श्रीमंत लोकांसाठीच मंदिर आहेत का, गरीबाला काय आहे की नाही? तेव्हा तिने आराधना केली. प्रभूने सांगितलं की मी तुझ्या भेटीला येईन. आणि मंदिरातून प्रभू तिच्या भेटीला गेले. तिच्याकडे तांदळाची पुरचुंडी होती, ती खिचडी बनवली आणि त्या प्रभूला नैवेद्य म्हणून चारलं. इकडे मंदिरात भगवान दिसत असल्यामुळे हाहाकार निर्माण झाला. आणि मग जेव्हा शोधायला लागले तेव्हा लक्षात आलं की भगवान त्या एका कर्माबाईकडे नैवेद्य खात बसलेले आहेत. लोकांना आश्चर्य वाटलं, परंतु लोकांना जे दिसलं ते सत्य होतं. आणि मग त्याच ठिकाणी कर्माबाईंना आपली एक झोपडी बनवली आणि तिथेच राहायला लागली. दररोज भगवान त्यांच्याकडे नैवेद्य खायला. आजही जगन्नाथ मंदिरामध्ये खिचडीचा नैवेद्य दिल्या जाते. हे ते कर्माबाईची देण आहे की आजही समाज बांधव ते जे आहे उपयोग करत आहे. तर समाजाचा ह्या पुस्तक लिहिण्याचा उद्देश हा होता महासंघाचा, विदर्भ महासंघाचा, की जर आपल्या समाजाची माहिती आपल्या लोकांना जर झाली नाही तर समाज जिवंत राहणार नाही. आज आपण म्हणतो भारतीय संस्कृती श्रेष्ठ आहे. श्रेष्ठ कशामुळे आहे? <clears throat> प्राचीन काळातील जर वैदिक साहित्य या देशात निर्माण झालं नसतं तर त्यामुळे आज आपण भारत श्रेष्ठ आहे असं म्हणलं नसतं.
हे साहित्य आहे जे परंपरेनं प्राचीन काळात निर्माण झालेलं आहे आणि आजपर्यंत आपल्यापर्यंत आलेलं आहे. आणि म्हणून तेली समाजाचे महापुरुष झालेले आहेत त्यांचेही चरित्र कुठंतरी लिहिण्यात यावं आणि लोकांपर्यंत जावं हा त्यामागचा विदर्भ तेली समाज महासंघाचा उद्देश होता. आणि त्याच भूमिकेतून ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरचे जे खगोलशास्त्रज्ञ आहेत डॉक्टर मेघना शाह यांचं पुस्तकाचं प्रकाशन महासंघाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. ते मागच्या वर्षी झालेलं पहिलं पुस्तक. आणि आता या वेळेस आपल्या सर्वांच्या साक्षीनं संत जगनाडे महाराज यांचं आणि दानवीर भामाशाह पुस्तक प्रकाशित होत आहे. ताई तेली व कर्म यांचे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे.
या पुस्तकाचं वेगळंपण हे आहे की या पुस्तकांमध्ये तत्कालीन संदर्भ ग्रंथांचा वापर चांगल्या पद्धतीनं साक्षी पुराव्यांचा वापर झालेला आहे. दुसरी गोष्ट की महाराष्ट्राला वैभवशाली संतांची एक परंपरा लाभली. या परंपरेमध्ये मध्यकालीन भारतात, मध्यकालीन कालखंडामध्ये जे परकीय आक्रमण भारतावर झाली त्यांच्या विरोधात लढण्याचं एक सामर्थ्य, मानसिक सामर्थ्य भारतीय संत परंपरेत, महाराष्ट्रीय संत परंपरेच्या दालनातून दिसून आलं. आणि खऱ्या अर्थानं जिथे आध्यात्मिक आणि भक्ती मार्ग याचा अवलंब करत त्यांनी तो लढा देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच भूमिकेतनं संताजी जगनाडे महाराजांचं चरित्र डॉक्टर हटवार सर आपण लिखाणाचा एक सुंदर माफक प्रयत्न केलेला आहे. या पुस्तकांमध्ये मोठमोठ्या इतिहासकारांचे दाखले दिलेले आहेत. प्रख्यात इतिहास तज्ज्ञ वासी बेंद्रेंचा उल्लेख याच्यामध्ये झालेला आहे. व्यवस्थेविरुद्ध सेनापतीची ती लढती आहे आणि योगायोगाने आणि आपल्या सुदैवानी आणि आपल्या सौभाग्याने ती आपल्या समाजातली एक बलाढ्य शूरवीर स्त्री आहे याचा अभिमान आपल्याला असायला पाहिजे. ते या भूमिकेतनं सरांनी या ठिकाणी दिलेला आहे. चौथं म्हणजे मा कर्माशा कर्मादेवींचा उल्लेख फार सुंदर केलेला आहे. मला असं वाटतं की मध्ययुगीन कालखंडामध्ये जी भक्ती संप्रदायातील महिला म्हणून ज्या पद्धतीनं संत मीराबाईंचं नाव घेतलं जातं आणि आपल्याला माहिती आहे राजपुतान्याचा इतिहास शक्ती, भक्ती आणि त्यागाचा इतिहास आहे, ज्यामध्ये भक्ती संप्रदायासाठी आणि भक्ती परंपरेसाठी संत मीराबाईंचं मोठ्या सुवर्णाक्षरांनी इतिहासात मोठा नामोल्लेख आहे. त्या तोडीचं काम संत कर्मादेवींनी केलेलं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं मीराबाईंनी कृष्णाच्या भक्तीत लीन होऊन मनमोहक स्वरूप कृष्णाचं जगासमोर मांडलं आणि एक तादात्म्यता त्या भक्तीच्या माध्यमातून दिसून आली, त्या भूमिकेतनं तिने कृष्णाचं नवं स्वरूप जनसामान्य पुढे आणि समाजासमोर ठेवलं, त्यामुळे तिच्या भक्तीच्या परंपरेत ती अजरामर झाली. त्याच दालनात त्याच पद्धतीनं एक मोठं काम भक्ती परंपरेमध्ये संत कर्मादेवींनी केलेलं आपल्याला दिसून येत आहे. विष्णूच्या भक्तीत ती लीन आहे आणि ती लीन अशी आहे की तत्कालीन संदर्भ ग्रंथांवरून जो उल्लेख मिळतो की साक्षात भगवान विष्णू समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत तिच्या भेटीला जातात आहे, तिने लावलेला भोग आजही दिला जातो आहे. म्हणजे ही साक्ष आहे की संत कर्मादेवींनी विष्णूच्या भक्तीत ज्या पद्धतीनं तादात्म्य होऊन ती लीन झाली, त्या भक्ती परंपरेमध्ये एक मोठं काम भक्ती संप्रदायामध्ये कर्मादेवींनी केलेलं आहे. त्याच्यामुळे ही पुस्तकं जी आहेत ती मुळात खऱ्या अर्थानं संदर्भ ग्रंथांवर आधारित आहे आणि.